सिरोंचा तालुक्यातील शेतकरी सध्या दुहेरी संकटात सापडले आहेत. एकीकडे शेतीचा हंगाम सुरू झाला असताना दुसरीकडे त्यांना खतं खरेदी करताना प्रचंड आर्थिक लुटीला सामोरे जावे लागत आहे. टेकडा, जाफराबाद, मोकेला आणि नेमडा या गावांमध्ये हलक्या व मध्यम प्रतीचा भात आणि कापूस पिकांना युरिया आणि 20-20-13 खतांची नितांत गरज आहे. त्यामुळे कृषी केंद्रावर शेतकऱ्यांची मोठी गर्दी होत आहे. पण मागणीनुसार खतांचा पुरवठा होत नसल्याने कृषी केंद्रधारक याचा फायदा घेत आहेत. शासनाने युरिया खतांची किंमत 266 रुपये ठरवली असताना शेतकऱ्यांकडून एका बॅगसाठी 400 ते 500 रुपये घेतले जात आहे. त्याचबरोबर 20-20-13 या खतांची एक बॅग तब्बल 1600 रुपयांना विकली जात आहे. विशेष म्हणजे खत खरेदीचे कोणतेही बिल शेतकऱ्यांना दिले जात नाही. त्यामुळे ही लूट उघडपणे सुरू आहे. शेतकऱ्यांचा आरोप आहे की हा सर्व प्रकार कृषी केंद्रधारक आणि कृषी विभागाच्या संगनमताने सुरू आहे. शेतकरी आपल्या घामाच्या कमाईतून जादा पैसा देऊन खत खरेदी करत आहे. या गंभीर परिस्थितीवर तातडीने कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. त्यांनी कृषी अधिकारी अमोल नाटके यांच्याकडे निवेदन देत दोषी कृषी केंद्रधारकांचे लायसन्स रद्द करण्याची मागणी केली आहे. शेतीत नफा मिळविणारे शेतकरी अशा लुटीमुळे आणखी संकटात सापडत आहेत.
तालुका कृषी अधिकाऱ्यालय सिरोंचा. आज टेकडा जाफराबाद गावामधून कृषी केंद्रांबाबतीत जादा दराने खत विक्री आणि लिंकिंगबाबत तक्रारी कृषी विभागाच्या टोल फ्री क्रमांकावर प्राप्त होत्या. त्यानुसार टेकडा गावामध्ये कृषी केंद्र जे आहेत, साईनाथ कृषी केंद्र, साई गणेश आणि लक्ष्मीनारायण कृषी केंद्र, तिन्ही कृषी केंद्रांची चौकशी करून शेतकऱ्यांशी पडताळणी करून सविस्तर अहवाल जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयास पुढील कारवाईसाठी पाठवण्यात आला आहे.